अन्न मग का करते आता घरातल्या घरात? कानू आरसा गंगा घेऊन ये. किती वेळची आंघोळ झाली, मेली का काय रे घरामध्ये? येते का नाही रे? आणते, बोंबलू नका, बोंबलू नका म्हणते. किती वेळची आंघोळ झाली का व? मी तेच तेच केस किती वेळ मारवत राहू? बाप रे बाप रे, हम्म, सत्यानाश. का झालं व? उवर बुचके मी वर आहे मी, नाहीतर का मी? अहो एक तरी काढून दाखवा, एक तरी. तुझ्या डोक्यातल्या वा इथं घुसल्या असतील ना इथल्या वा माझ्या डोक्यात, माझ्या डोक्यात. अहो एक तरी काढून दाखवा. काढून दाखवली तर तुम्ही म्हणाल ते, मी म्हणेन ते, मग मला सोडचिठी देशील का? सोडचिठ्ठीची गरज माझ्या ठेटरे आले. ए ठेटरेवाली चल इकडे ये. का हो का हो, मला एक सांग, तो आरसा गंगाच्या स्वयंपाक खोली नेण्याची काही गरज आहे काहून व? का त्या उवाची फोडणी त्या मटणाच्या भाजीला देणार होतीस? शी बाबा, कायच्या बाई बोलता हो तुम्ही, कायच्या बाई बोलता हो तुम्ही म्हणते. अरे रे, पावडर गिवडर लावण्याची काय पद्धत गिद्दर राहते का नाही? म्हणून म्हणे बोकट्याले हा एवढा मोठा पावडरचा डबा एका हप्त्यात काऊन सरते? मला एक सांग, हा वाला ब्रश कायचा हो? संडास धुवाचा. हा का संडास धुवासाठी आणलो का? कधी धुतली होतीस? सकाळी. बरा झाला बाई, मिशनरी मॅन दुपारी धुतलो तो. कोण पाहिजे घरातल्या घरात, घरातली गोष्ट घरात. हम्म, नाही वास. कोण पाहिजे? मी कसा दिसतो? चुलीतला इसतो. चल घरात, तुझ्या चांगला ठेचतो. जा आधी माझी शेटन. तुमच्यात तुमच्यात नाही का माझ्या नाही का तुझ्या आणतेस? तुमच्यात तुमच्यात लावलं. अरे बाप, खरं सांगतो माझ्या बाप जोडा घोडा पटत नव्हता, हा एवढा फरक होता. अरे तरी म्हणलं चल कामाधंद्याला बायको होते म्हणून लग्न केलं, तर हे अशी कोरकोची. अरे राम राम, सत्यानाश झालं. चांगले पाहिलो असतो ना, भुरी तडतडी बायको भेटली असती. अहो पटरा नको, तुझी स्तुती करत आहो. अरे कार भेंडी ऐकतच होती का रे? अहो तुमचे नशीब चांगले समजा, माझ्यासारखी साधी सुधी बायको भेटली म्हणून. हो चांगली साधी सुधी आहेस, तोंडार बुचकी.
हा, किती अक्कली माझ्या माणसाले. हो हो, तमीज से बोल, तुझ्या मुफ्त में इज्जत मिलेगी. नाही पाहिजे मला इज्जत बिज्जत. तशी तुझ्या इथे राहील तेव्हा ना तुझ्या मायला महाप्रसादानं तुला गोपालकाला म्हणतात म्हणून. हो, माझ्या मायला महाप्रसाद म्हणतात आणि तुम्हाला तुम्हाला त्या गावातले लोक मोका सांड मोका सांड म्हणतात. हो, म्हणून दा एवढा मोठा टेम्पा माझ्या गड्यात बांधून दिला गड्यात. बरा झाला बरा झाला. हो, हा सांगते मले बरम्या राक्षस. मी बरम्या राक्षस ना तू तू तर बारीक खाकस. हा बेटा माझा वळगा, हे माझी टोपली, हा माझा वळगा, हे माझी बांधी, हा माझा धुरा. हे वारे माझ्या कोंबडे, वारे माझ्या रान कोंबड्या, काळू का तुझा भुरा. तुम्ही नाही मीच काढते, थांबा. इकडे ये इकडे ये. तुला तुला हिच्या इतिहास माहित आहे माहित आहे? अरे भारत माझा देश आहे, देशी भेटते म्हणून बेस आहे. अरे ज्या गावात देशी नाही तो गाव देशात नाही, डायरेक्ट देशाच्या बाहेरच. मग का तर अगं ज्याने दारू नाही प्याला त्याचा जीवन वाया गेला. ढोस, तुला कोणाची चिंता नाही ना काही नाही. पेणाऱ्या माणसाला ढोस म्हणते का बायको बोलते का जशी टोही टोही लागली. अरे असं तर जीवन जगण्यापेक्षा मेलेले बरे, पण मराची भीती वाटते का नाही म्हणूनच पेलेले बरे. धन्यवाद. या नक या नकलेमधून मी तुम्हाला एकच.